काय बाप असतो. हम्म. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. असा असणारा तो बाप. त्या बापा बापाचा विश्वास बसला नाही आणि दुसऱ्या दिवशी मुलगी शाळेत गेली, कॉलेजला गेली, पण घरी आलीच नाही. घरी आली तर डायरेक्ट सर्व कागदपत्र तयार करूनच घरी घेऊन आली आणि घेतली कागदपत्र आणि बापाच्या तोंडावर फेकली आणि सांगितलं, बाबा लग्न करेल तर त्या मुलाशी, नाहीतर जीव देईल. बापाने समजावून सांगितलं, पोरी अगं हे प्रेम वगैरे काही नसतं, हे सर्व नाटक असतं. अगं जोपर्यंत सौंदर्य आहे, जोपर्यंत तुझं रूप आहे, जोपर्यंत जोपर्यंत तुझं तारुण्य आहे, तोपर्यंत तो मुलगा तुझ्यावर प्रेम करील आणि तुझं सौंदर्य संपलं की तुला लात घालून हकालून देईल. ऐकलं नाही मुलीनं बापाचं, नाही बाबा लग्न करेल तर त्या मुलाशी, नाहीतर जीव देईल. बापाच्या समोर मुलगी निघून गेली महाराज, बापाच्या समोर. वाईट वाटलं बापाला, आता काय करावं. पण लक्षात घ्या, भगवान के दरबार में देर है लेकिन अंधेर नहीं. दहा दिवस होत नाहीत मुलीच्या लग्नाला, तर दहाव्या दिवशी तो मुलगा पिऊन आला. त्या मुलीला एवढं मारलं, एवढं मारलं, एवढं मारलं आणि सांगितलं, सांग तुझ्या त्या बापाला सर्व इस्टेट विक आणि माझ्या नावावर कर, तरच मी तुला सांभाळायला तयार आहे. अहो चुकीची त्या ठिकाणी जुनी माणसं काय वाईट होती का हो? काय चुकलं त्या जुन्या माणसांचं? जुनी माणसं लग्न जमवत असताना, सोयरीक करत असताना विचारपूर्वक सोयरीक करत होते. कसा आहे तो परिवार, कसा आहे तो मुलगा, व्यसन करतो का, त्याला जमीन किती आहे, तो काय करतो, हे सर्व जुनी माणसं विचारपूर्वक करायची. म्हणून त्या मुलानं त्या मुलीच्या कंबरडामध्ये लात घातली आणि निघ घराच्या बाहेर. रातोरात मुलीला घराच्या बाहेर काढलं आणि रातोरात मुलीनं ते गाव सोडलं आणि मुलगी पहाटे पहाटे आपल्या घरी आली. घरी आली, घराला सकाळी पहाटे चार वाजता कुलूप लावलेलं होतं बाहेरून आणि कुलूप लावलेलं पाहिलं, जवळची जी काकू होती झाडलोट करत होती. त्या झाडलोट करणाऱ्या काकूजवळ ती मुलगी गेली आणि काकूला प्रश्न विचारला, काकू ए काकू, अगं माझे आई बाबा कुठे गेले ग काकू?
त्यावेळेस काकूने सांगितलं, मुली अगं ज्या वेळेस तू त्या मुली मुलाच्या मोटरसायकलवर बसून गेली ना, तू हा रस्ता धरला आणि तुझ्या बापानं शेताचा रस्ता धरला. मुली अगं तुझ्या लहानपणामध्ये एक छोटंसं झाड लावलेलं होतं, ते झाड आता मोठं झालेलं होतं मुली. आणि ऐक, त्याच झाडाला तुझ्या बापानं जाऊन फाशी घेतली. तू त्या मुलासोबत गेली, ते दुःख तुझ्या बापाला सहन झालं नाही आणि तुझ्या बापानं त्या झाडाला फाशी घेतली. मुली मुलगी म्हणते, काकू अगं माझी आई कुठे गेली ग काकू? काकूने सांगितलं, मुली अगं तुझा बाप पुढे गेला म्हणून तुझ्या बापाला शोधायला गेली तुझी आई. तुझ्या बापानं फाशी घेतलेली पाहिली आणि तुझ्या आईला सुद्धा सहन झालं नाही. त्याच उरलेल्या दोरानं तुझ्या आईनं त्याच झाडाला फाशी घेतली. मुलीचे प्रश्न थांबत नव्हते. मुलीनं परत प्रश्न केला, काकू अगं माझा सोन्यासारखा भाऊ कुठे गेला ग काकू? काकूने सांगितलं, आई बाप घराला येत नाहीत म्हणून तुझा भाऊ त्यांना पाहायला गेला आणि पाहतो तर आईनी वडील वडिलांनी दोघांनी झाडाला फाशी घेतलेली आहे. तुझ्या भावानं जवळच पडलेली औषधाची बाटली घेतली आणि घट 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 पिऊन टाकली आणि तो देखील मरण पावला. आपल्या शिक्षणामुळे, आपल्या समाजामध्ये फिरण्यामुळे, आपल्याला मोठं करण्यापायी आपल्या आई वडिलांचा, आपल्या भावाचा जीव जात असेल, आपल्या आई वडिलांचं त्या ठिकाणी जीवन बर्बाद होत असेल, तर आपलं हे शिक्षण काही कामाचं नाही महाराज. कितीही शिक्षण शिका, कितीही मोठं व्हा, पण आपल्या आई वडिलांच्या नावाची बदनामी होईल असं जीवन कधीच जगू नका.